आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारा होणारा पौष्टिक आणि चविष्ट असा दुधी भोपळा हलवा. इथे मी दुधी भोपळा अर्धा किलो घेतला आहे, किसणीच्या साहाय्याने किसून घेतला आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि मंद आचेवर ते तापत ठेवलं आहे. याच्यानंतर कढई गॅसवर ठेवा, मीडियम गॅसवर. त्याच्यावर कढई तापली की तीन चमचे साजूक तूप घाला. हा हलवा बनवण्यासाठी एक काळजी घ्या, किसलेला दुधी भोपळा जास्त वेळ बाहेर ठेवू नका, अशाने दुधी भोपळा काळा पडतो आणि चव खराब होते. तुम्ही बघू शकता आता आपलं तूप गरम झालं आहे. आता आपण दुधी भोपळा किस घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. याला तुपात पाच मिनिटं परतून घेऊया आपण. पाच मिनिटं परतून झाल्यावर याच्यात आप-, आपण तापवलेले दूध घालूया आणि छानसं मिक्स करूया. तसेच तुम्ही मिल्क पावडर घालू शकता तुमच्या आवडीनुसार दोन चमचे. याला आपण मंद आचेवर दुधी भोपळ्याचा खीस शिजून घेऊया. याला साधारणपणे वीस मिनिटं शिजवायला लागतील. आपले वीस मिनिटं झाले आहे. आता पूर्ण दूध आपलं आटून गेलं आहे. आता आपण एक वाटी साखर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकतात. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. साधारण तीन मिनिटं चांगले आपण मिक्स करून घेतलं आहे. याच्यात आपण काजू बदाम पावडर टाकूया. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काजू बदामचे तुकडे घालू शकतात. तसेच तुमच्या आवडीनुसार का पिस्ता आणि अक्रोड घालू शकता. एक मिनिट चांगले मिक्स करून घेऊया. याला आपण पाच मिनिटं शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता हे शिजलं आहे. याच्यात आपण एक चमचा इलायची पावडर घालूया. आता आपण चांगले मिक्स करून, करून घेऊया आणि गॅस बंद करूया. हा आपला दुधी भोपळा हलवा रेडी झाला आहे आणि हा, हा आता डिशमध्ये काढूया. हा आपला दुधी भोपळ्याचा हलवा रेडी झाला आहे. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो करा.